शरद पवारांनी मराठ्यांचं वाटोळं केलं, आमच्या हक्काचं ओबीसींना दिलं, मनोज जरांगेंची पहिल्यांदाच पवारांवर टीका. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून मनोज जरांगे यांनी पहिल्यांदाच शरद पवारांवर टीका केलेली आहे. एकोणीसशे चौऱ्याण्णव साली शरद पवारांनी आमच्या हक्काचं सोळा टक्के आरक्षण ओबीसींना दिलं आणि आमचं वाटोळं केलं अशी टीका जरांगे यांनी केलेली आहे. तसेच ज्या शरद पवारांनी ओबीसींना आरक्षण दिले त्यांचे सुद्धा उपकार ओबीसी नेत्यांनी ठेवले नसल्याची टीका जरांगे यांनी केली. ओबीसींच्या नेत्यांनीच ओबीसी समाजाचं वाटोळं केल्याचं बोलत असताना मनोज जरांगे यांनी शरद पवारांवर टीका केलेली आहे. एकोणीसशे चौऱ्याण्णव साली देण्यात आलेल्या ओबीसी आरक्षणामुळे मराठ्यांचं वाटोळं झाल्याचं ते म्हणालेले आहेत. मनोज जरांगे म्हणाले की ओबीसी समाजाला एकोणीसशे चौऱ्याण्णव साली देण्यात आलेलं आरक्षण हे मराठ्यांच्या हक्काचं होतं. आमचं सोळा टक्के आरक्षण आम्हाला मिळणार आहे, पण ज्यांनी ओबीसींना आरक्षण दिलं त्या शरद पवारांचे उपकार ओबीसी नेत्यांना नाही. शरद पवारांनी आमचं तर वाटोळं केलं. एकोणीसशे चौऱ्याण्णव साली आमचं आरक्षण शरद पवारांनी ओबीसींना दिलेलं आहे. मनोज जरांगे यांनी मराठा समाजाच्या आरक्षणासाठी याआधी अनेकदा आंदोलनं केलीत. या आंदोलनाला शरद पवारांचा छुपा पाठिंबा असल्याचा आरोप अनेकदा भाजपच्या नेत्यांनी केला. यावेळी जरांगे यांनी शरद पवारांवर टीका केली नव्हती, पण आता शरद पवारांनी मराठ्यांचं वाटोळं केल्याचा आरोप मनोज जरांगे यांनी केलेला आहे.
खरं तर ओबीसीच्या तीनशे चौऱ्याहत्तर ज्या जाती म्हणतायत ना, ते खऱ्या ओबीसीच्या जाती संपवल्याच त्यांनी. आणि याच्यावरती चिंतन करा ओबीसी गरिबांनी की तीनशे चौऱ्याहत्तर जाती संपवल्या खऱ्या कोणी? ह्या वडेट्टीवार साहेबाच्या वक्तव्यावर ओबीसीने विचार करणं गरजेचं आहे. कारण ओबीसींना यांनी खोटं आणि बोगस आरक्षण दिलं आमचं सोळा टक्के मराठ्याचं, हे समजून घेणं गरजेचं आहे. खरा घात ओबीसींचा केला असेल तर येवल्याच्या अलिबाबांनी आणि हे आता हे काँग्रेसचे वडेट्टीवार साहेब किंवा त्यांचे कोण कोण लीडर होते पूर्वीचे, त्यांनी त्यांनी मराठ्याचं आरक्षण त्यांना माहीत होतं ना, चौदा टक्के आरक्षण हे मंडल कमिशननं ओबीसीला दिलं, हे आपलं पक्की रजिस्ट्री झाली आता. मग सोळा टक्के आरक्षण हे मराठ्याचं आहे, हे मराठ्याच्या नावावरती आहे, हे माहीत असताना सुद्धा दिलं. याचा अर्थ ओबीसीची खरी फसवणूक आणि वाटोळं जर उद्ध्वस्त कोणी केलं असेल तर ओबीसीच्या नेत्यांनाच ओबीसीला उद्ध्वस्त केलं, कारण आमचं आरक्षण आम्हाला सोळा टक्के माघारी मिळणार आहे. हो, ज्यांनी दिलं त्यांचा उपकार नाही आणला, ज्यांनी दिलं आमचं तर दिलं हो, आमचं तर वाटोळंच केलं देणारांनी. आमचं ज्यांनी आमचं सोळा टक्के आरक्षण एकोणीसशे चौऱ्याण्णव दिलं, उदाहरणार्थ पवार साहेबांनी, त्यांनी आमचं वाटोळं केलं समजा, पण त्यांनी आमचं दिलं. अहो, ज्या पवार साहेबांनी यांना आरक्षण दिलं त्यांचा सुद्धा उपकार ठेवला येईनी.
Bureau report, S B N Marathi, Chhatrapati Sambhajinagar.